नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, आनंद हसायला शिकवतो आणि समाधान जगायला शिकवते. हाताला न लागणाऱ्या स्वप्नांच्या मागेही जरा धावून पहा, जगणे अधिक सुंदर वाटेल. जीवनात हार कधीच मानू नका, कारण पर्वतामधून निघणाऱ्या नदीने आजपर्यंत रस्त्यात कुणाला विचारले नाही की समुद्र किती दूर आहे. स्वामी सांगतात, नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा नशीब जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसेच घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू, जसे वागू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. स्वामी सांगतात, आपल्या मनाचा विचार आपणच करावा. खंबीर इतके व्हावे की कोणत्याही संकटाने मन खचले नाही पाहिजे. देवाने सर्वांना समान आयुष्य दिले आहे, फक्त एक अट घातली आहे, ती म्हणजे जो झिजेल तोच चमकेल. जीवनात जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळाल्याच पाहिजे. स्वामी सांगतात, पैसा कमवायचा असेल तर तो योग्य मार्गाने आणि प्रामाणिकपणानेच कमवावा, भले तो कमी मिळाला तरी चालेल. जर तुमचे मन समाधानी असेल तर स्वतःला आनंदी ठेवणे ही खूप सोपी गोष्ट आहे. दिवसभरातून एकदा तरी स्वामी माऊली तुझे नाम माझ्या मुखी येऊ देत असाच आशीर्वाद स्वामींकडे मागा. तुमच्या कर्मावर व प्रामाणिकपणावर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी महाराज इतके देतील की, इतकी कृपा करतील की मागायला काहीच उरणार नाही. स्वामींचे नामस्मरण दररोज न कंटाळता करा. स्वामी सांगतात, वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणे हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. जोपर्यंत तुम्ही सहन करताय तोपर्यंत तुम्ही चांगले असतात, पण ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असतात. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.